नमस्कार, गौरीज व्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत.
चला, सगळ्यांना शुभ दुपार. आणि 2 दिवस व्हिडिओ आला नाही, कारण माझी तब्येत अजिबात बरी नव्हती. कारण खूप असा मायग्रेनचा त्रास होत होता मला. मला मायग्रेनचा त्रास आहेच आणि होतो मधून अधून. तर मला हे 2 दिवस प्रचंड मायग्रेनचा त्रास होत होता. तुम्हाला काही याच्यावर उपाय माहिती असेल तर मला नक्की सांगा, कारण सगळे डॉक्टर पण करून झाले माझे, पण त्याच्यात काही म्हणावा असा फरक मला पडत नाही आहे. त्याच्यामुळे 2 दिवस व्हिडिओ आले नाही, त्याबद्दल सॉरी. आणि आज जी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ती म्हणजे विदर्भ साईडला एक तिळाची चटणी करतात, त्याला भुरका म्हणतात तिळाचा, किंवा भुरकी पण म्हणतात. तर एकदम विशिष्ट अशी चटणी आहे, पण इतकी चविष्ट लागते. ती कशी करायची ते अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवते. चला बघूया. व्हिडिओ आता आपले रेग्युलर येत राहतील, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला चला, ही विदर्भ स्टाईलची जी चटणी आहे, नागपूर, चंद्रपूर त्या साईडला हे करतात. तर त्याच्यासाठी काय लागणार आहे? 1 वाटी तीळ, 1 वाटी भाजलेले दाणे, तिखट आवडीनुसार, लसूण एक पूर्ण कांडी, त्याच्या लसूण पाकळ्या मी सोलून घेतलेल्या आहेत आणि बारीक तुकडे करून घेतले, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ, हे एवढं लागणार आहे आपल्याला. अगदी छान होते ही चटणी. चला दाखवते तुम्हाला. इथे मी कढईमध्ये साधारणतः तेलातल्या 3 पळ्या तेल घेतलेलं आहे. गॅस मी लावून घेते आता. तेल थोडं तापल्यानंतर काय करायचंय आपल्याला, आधी लसूण थोडासा तळून घ्यायचा आहे. छान तेल कडकडीत तापू द्यायचं. तोपर्यंत हे जे भाजलेले दाणे आहेत याचं जाडसर कूट करून घ्यायचं. अगदी जाडसर, भरड म्हणतो ना आपण, भरड करून घ्यायची, बारीक कूट करायचं नाहीये. हे बघा, अशी भरड करून घ्यायची. तुम्हाला जर चावायचा प्रॉब्लेम असेल, तुम्ही थोडंसं कूट जास्त म्हणजे बारीक केलं तरी सुद्धा चालतं, पण बारीक कूट एवढं चव देत नाही, भरडच करायची दाण्याची. तेल छान तापलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये घालूया मोहरी, मोहरी, हिंग, हिंग. मोहरी तडतडायला लागली आहे तर मग जो लसूण आहे छान त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेला हा जो लसूण आहे हा लसूण याच्यामध्ये घालूया. हा लसूण छान लालसर रंगावरती छान तळून घ्यायचा. छान लालसर रंगावर तळून घ्यायचा आहे.
ह्या चटणीला थोडंसं तेल जास्त लागतं, कारण तीळ तळून घ्यायचे असतात आपल्याला, छान ते परतले गेले पाहिजेत म्हणून. आता हा लसूण जो आहे हा अजिबात मात्र कच्चा ठेवायचा नाही, कारण ही चटणी लसूण तळल्यानंतर तो 15 ते 20 दिवस अतिशय चांगला राहतो. त्याच्यामुळे लसूण पक्का तळून घ्यायचा, कच्चा राहू द्यायचा नाही. अगदी रंग बदलायला सुरुवात झाली आहे, लालसर रंगावरती लसूण तळून घ्यायचा आहे. नंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत, हे बघा लसूण आता छान तळला गेलेला आहे, त्याचा रंग सुद्धा बदलला गेला आहे, कुरकुरीत व्हायला पाहिजे. हे बघा छान तळून घ्यायचा. हळद मात्र याच्यामध्ये घालायची नाहीये, हळद नाही घालायची. आता हे घालून घेऊया तीळ. नंतर तीळ सुद्धा अगदी छान तळून घ्यायचे, गॅस बारीक करायचा, कारण ते तीळ जे आहेत हे उडतात, त्याच्यामुळे छान तीळ सुद्धा असे छान खमंग तळून घ्यायचे. तो तीळ असा कुरकुरीत झाला पाहिजे आणि लसूणही कुरकुरीत तळून घ्यायचा. नंतर आपण आता हे तीळ जे आहेत हे तळून घेतलेले आहेतच. हे बघा रंग लगेच त्याचा बदलतो. तीळ तेलामध्ये छान खमंग तळले गेले की हे जे दाण्याच्या कुटाची भरड आहे ही याच्यामध्ये घालायची. हे छान एकत्र तळून घ्यायचं. हळद ऑप्शनल आहे, घालायची तर तुम्ही घालू पण शकता, पण मी नाही घालत. नंतर याच्यामध्ये घालायचं तिखट. आता तिखट केव्हा घालायचं, जेव्हा हे सगळं तळून होईल तेव्हा तिखट घालायचं. गॅस बंद करून मग तिखट घालायचं, कारण तिखट तेलामध्ये जळतं, त्याच्यामुळे हे आधी छान पक्क तळून घ्यायचं अगदी. हे बघा खमंग व्हायला पाहिजे जेणेकरून. आणि साधारणतः 8 ते 15 दिवसाची चटणी 2 वाट्यांमध्ये, 1 वाटी तीळ आणि 1 वाटी दाणे भाजलेले, याच्यामध्ये 8 ते 15 दिवस पुरेल एवढी चटणी, म्हणजे अगदी रोज तुम्ही टिफिनला सुद्धा नेऊ शकता एवढी चटणी याच्यामध्ये तयार होते. आता हे झाल्यानंतर आपण याच्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. नक्की करून बघा, खूप छान लागते. चवीनुसार आपण आता याच्यामध्ये मीठ घालूया. मीठ.
नंतर याच्यामध्ये आता हे बघा, हे छान हलवून घ्यायचं. याच्यामध्ये घालायची ही छान अशी हिरवीगार कोथिंबीर, ही सुद्धा छान कुरकुरीत त्याच्यामध्ये परतून घ्यायची, तळून घ्यायची. ओलेपणा नाही ठेवायचा. जर कुठली गोष्ट याच्यामध्ये थोडीशी ओलसर राहिली, ओलसर इन the sense थोडीशी कच्ची जर राहिली तर मग ती चटणी खराब होते. त्याच्यामुळे तेलामध्ये हे सगळं अगदी छान परतून घ्यायचं. हे बघा, गॅस मीडियम ठेवायचा. 2 मिनिटांसाठी छान परतवून घ्यायचं. एकदम सोपी आहे. अगदी छोट्या मुलांना सुद्धा तुम्ही म्हणजे शाळकरी मुलांना जरी डब्यामध्ये कधी कधी भाजीला काही नसतं, पटकन काही असं वाटतं बापरे आज भाजीच नाहीये, तर नेहमी बटाट्याची भाजी देण्यापेक्षा ही चटणी जरी दिली ना तरी छान असते. आणि थंडीमध्ये तीळ पण औषधी असतात खाल्लेले, त्याच्यामुळे. आणि आता गॅस मी बंद करते आणि हे जे तिखट आहे हे तिखट ह्याच्यामध्ये घालते. तिखट मात्र तुमच्या चवीनुसार, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालायचं. याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची नाही, तिखटच घालायचं, कारण तिखटच छान लागतं ह्या चटणीला. हिरवी मिरची नाही घालायची. हे बघा, 2 मिनिटं ही चटणी अशीच गरम कढईमध्ये अशी पसरवून ठेवायची, म्हणजे सगळीकडून ती छान हे केली जाते. बघा, या भांड्यामध्ये आता तिळाची चटणी काढून घेते. हे बघा, ही अशी तिळाची भुरकी किंवा तिळाचा भुरका असं विदर्भामध्ये म्हणतात ह्या चटणीला आणि खूप छान लागते. नक्की करून बघा. सगळं फक्त खमंग तळून घ्यायचं एवढंच लक्षात ठेवा. लसूण, कोथिंबीर हे कच्चं राहू द्यायचं नाही अजिबात, आणि दाणे कच्चे नाही राहू द्यायचे, हे भाजूनच घ्यायचे आणि तेलामध्ये पक्के छान परतून घ्यायचे. आता आपण ही चटणी एका भांड्यामध्ये काढून घेऊया. वासच इतका त्याचा छान येतो, खमंग येतो. भाकरी बरोबर, पोळी बरोबर, अगदी पुरी बरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अशी सगळी तिळाची चटणी तयार आहे. हे बघा, तिळाची चटणी तयार. तिळाचा भुरका किंवा भुरकी पण म्हणतात बरं का. हे बघा, हा तिळाचा भुरका तयार आहे. ही चटणी नक्की करून बघा, खूप चविष्ट लागते. अगदी आपण तिखट मिठाची पोळी जेव्हा करतो त्याच्याबरोबर सुद्धा छान लागते. प्रवासात नेण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे, कारण काही वेळेस काय होतं, उन्हाळ्यात आपण जेव्हा प्रवासाला जातो तेव्हा भाजी खराब होण्याचे चान्सेस असतात. मग अशी चटणी जर बरोबर नेली तर ते अगदी सोयीचं होतं. कशी वाटली आजची रेसिपी मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नक्की ही तिळाची चटणी म्हणजे तिळाचा भुरका करून बघा. Bye bye, take care.